Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार. नाशिक जिल्हा कबड्डी असोसिएशन संलग्नित मनमाड येथे घेण्यात आलेल्या कबड्डी सामन्यात जालन्याच्या संघाने तिसरा क्रमांक पटकावला. परतूर प्रतिनिधी. दिनांक 24 ते 27 दरम्यान राज्य अजिंक्यपद निवड चाचणी किशोर गट कबड्डी स्पर्धा पार पडली. तेथे राज्यभरातून आलेले नामांकित व नावाजलेले प्रत्येक जिल्ह्याचे संघ उपस्थित होते. तेथे आपला जालना जिल्हा किशोर गट मुले संघ कोच परमेश्वर जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली जालना जिल्हा संघ नांदेड, हिंगोली, मुंबई उपनगर पूर्व अशा संघासोबत रेडर तुकाराम दिवटे, रितेश आडे, शिवाय गायकवाड यांच्या तुफानी चढाईच्या जोरावर एकतर्फी सामने जिंकत बाद फेरीत प्रवेश केला. प्री क्वार्टर जळगावसोबत 30 गुणांनी तर क्वार्टर फायनल अतितटीचा सामना कोल्हापूरसोबत उजवा कोपरा प्रतीक आडे, उजवा मध्य रक्षक अशुराग गायकवाड, डावा मध्य रक्षक निलेश राठोड याच्या जोरदार पकडीच्या जोरावर कोल्हापूरसारख्या बलाढ्य संघाला 7 गुणांनी पराभूत करून विजय मिळवला. 35 वर्षानंतर जालना जिल्हा संघ प्रशिक्षक परमेश्वर जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली सेमीफायनल पिंपरी चिंचवड या संघासोबत पंचाच्या नाजूक चुकांमुळे 4 गुणाने पराभूत होऊन तिसरा क्रमांकाचा मानकरी ठरला. जालना जिल्हा कबड्डी असोसिएशनचे पदाधिकारी व क्रीडाप्रेमी यांनी शुभेच्छांचा वर्षाव केला. विशेष प्रतिनिधी ॲडव्होकेट सुरेश काळे, व्हॉइस राखी गायकवाड.
थांब ना.
श्रीमती प्रियंका नवले.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.